ह्याच्यात नको.
ऐ चिऊ, काय लागलंय तुझं चालू एवढं उन्हा तानाचं सरबत गलास गलास भरून?
काय? सरबत करायली.
हा, सरबत करायला लागली.
सरबत करायली, माझी मावशी आली.
तुझी मावशी आली काय आमदारची लेक लागून गेली का हिला? अं, एवढा मोठा गलास गलास भरून सरबत द्यायला लागली. हा हा ग, मावशीच्या लाडाची मावशी नाही नाही तसली बोलली मला, आणि आता लागली सरबत द्यायला आणि हे करायला आणि ती करायला.
हा.
लय लाडाची मावशी असेल तर मावशीला म्हणा चल घेऊन मला जा तिकडंच राहत जा मावशीच्या तिकडंच.
चल ग.
काय चल ग? हा, एवढं बोलली मला अं, तिथं फोनवर टळ टळ बोलली आणि आता आली या इथं न सांगता फोन सुद्धा केला नाही साधा. हा, कोण आली मग?
ए, मी नाही आली, मी नाही आली. तुझा मेवणा घेऊन आलाय लाडाचा तुझा.
मी मेवणा घेऊन आलाय.
मग मेवण्याच्या मागे यावंच लागतंय की मग.
कशाला यावं लागतंय?
मला तर बसाय खाली लाव लावलंय फरशीवर, साधी खुर्ची सुद्धा दिली नाही. चिवडे, तुझ्या आई कसली असली ग?
कसली आहे म्हणजे
अग मी सरबत केलं की.
हा,
सरबत केला मग काय उपकार करायला लागले काय माझ्यावर? होय का?
आणि इकडं दे इकडं.
हा, अ भाऊजी इकडे तुम्ही इकडे.
औ
तिला
ऐ, तुम्हाला म्हटलं होतं का नाही जायचं नाही घरी अजिबात तिच्या? तुम्ही कशाला आला हो इथं?
आता कसं झालं, अकलूजमध्ये आल्यावर दिसले म्हणलं आता रस्त्यानं गाडवा माझ्या इकडे वळलं डायरेक्ट.
ह्यांचं तर वेगळंच काय तर झालं असतं. तुम्हाला सांगितलं होतं ना,
आता मस्त बघा सरबतावर चाललंय बघा, झालं आता झालं, एवढ्यावर वासावर चालला.
मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही घरी येताना एकटं यायचं, हिला घेऊन यायचं नाही म्हणलं होतं. आणि दुसरी घेऊन दुसरी घेऊन यायचं होतं, हिला कशाला आणली तुम्ही?
आता असं आहे काय ह्याची मावस बहीण आणू काय
मावस मावस
तसं बोलवून जे हसवून जिरवू नका दोघाला पण सांगती या.
आता आता थांब, तुला फोटो दाखवू का मावस बहिणीचा हिच्या?
तुम्ही खाली बसा, खाली बसा तुम्ही.
हो तिकडे बाजूला.
लय खतरनाक आहे.
तुम्ही हिला कशा, ही मला तुम्ही कामावर गेल्यावर ही मला नाही नाही तसलं बोलती टाळा टाळा, माहिती का?
<laughs> अरे म्हणजे बघायला लागली, वाईट लागली माझ्यावर.
उचलली जीभ लावली टाळ्याला निघाले बाळ्याला, नाही नाही तसलं बोलती इथं, आणि तुमच्यापाशी मला गोड गोड बोलती या.
होय बर
सारख्याला वारक तुम्हाला म- मने आहे ती दोघं.
वारकर वारकरी नाही मी,
हा
हा,
हाडकरी आहे. <laughs> हे नीट जरा नाही सपाटी नसा इथं.
आम्ही काय का ना तिकडं, तुला कळतं का
बर, आता ह्याच्या तिकडले येत हे करचाल घरी गेल्या पुन्हा ह्याच्यात आहे.
काय म्हणजे
बर.
हा
काय दम देते काय तू? हा
गेलं ते तिकडं.
दम देते यांना.
हा ग शानी दिसतीस की, राहू वाटली राहा नाही तर जा तुझ्या तुझ्या घरी.
शानीच आहे. पिऊ का नको सांग, लय बोल नको.
पिऊ का नको माझी? पी की गपचीप आता पी पिती थांब.
पिऊ का नको? हा पिते थांब.
काय या पुरीला करावं, लय अवघड आहे बघा हिचं, मोठी बहीण आहे.
अवघड नाही, माझं सगळं सरळ असतंय, पण तुम्ही काय करता, वाकडे शिरताय.
आम्ही वाकड्यात नाही शिरलो, आम्ही बोगदे बोगद्यानं गेलो होतो, आम्ही वाकड्यात नाही शिरलो.
हा वाकडे शिरताय.
हो का, मी बहीण आहे बारकी म्हणून टिकले.
बारकी.
बारकी.
हा मग काय लय मोठी आहे.
हा तू बारकी, मी मोठी आहे ग.
हा हा, मला वाटलं मी बारकी.
मग मीच म्हणलं की ही मोठी आहे, हिला कळायला पाहिजे जरा. हो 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 हो, सावकाश सावकाश.
मी काय म्हणते बरं, मी प्रत्येक वेळेस अर्थ घेते, आता पण घेतलं, जाऊ दे बाबा आपली बहीण आहे म्हटलं. बोलली की मी बोलली की मग तू कशाला एवढी दावा लागती मग माया संग? होय का, टमाटा टमाटा एवढी मैदानी बोलतो ती.
मग तू का मला सांगत नाही? हा, काय पण घेतलं की सांगत नाही, गपचूप कारभार करते.
काय सांगायचं तुला?
आम्ही आम्ही कसं घ्यावं आणि आम्ही कसं द्यावं लगेच सांगावं? हा, आणि लगेच परका असल्यासारखं करून टाकते बघा लगेचच मला. हा, स्वतःला म्हणजे लय शानी समजती काय तू?
थांब, माझा ब्लॉक उघडू दे ह्याचा.
हा, लॉक उघडू दे, उघड तुझा लॉक तिकडं.
असा उघड ना, थांब.
नवीन मोबाईल बिबाईल घेतलाय हो का?
इकडे इकडे दे.
हो का? हो का?
धर जाऊ का बाया चिवे बघ, लय बोलायला लागली ती.
नवीन मोबाईल, नवीन मोबाईल घेतलाय नवीन.
हं. झालं बघ चालू इथं.
ए चिवडे, आता परत तुमच्या घरी येणार नाही बरं का मी. तुझ्या मम्मीला सांग मला लय बोलती ती.
बोलते माझी बोलणारच आहे.
हा टमाटा मग बोलाय तुझी काय करते तू इतकी माहिती चिवडे अगं जरा माझी बाजू घे घे अगं घे.
तू
हा घर सरबत
काय बोलू मी तुमच्या?
ए
केला तर म्हणली मावशी आली कशाला केला इथं मी.
मग कशाला तू खालीच बसायचं ना तिकडं.
लय डोकं खाते ती, कसली आहे ती कोणास ठाव.
डोकं खाते ती म्हणजे डोकं खाणारच आम्ही. तू अगोदर चुका करते वरनं आम्हाला भांडते काय? हा
टकोर काय का मेंदू संपलाय.
कसला मी आहे कोणास ठाऊक असला.
लागा काय सगळे त्यालाच बोलताय या?
अशी कसली आहे ती असली म्हणा होय. हा
बरं उठ उठ बाया चल, उगा भांडण करू नको, माझ्या सगळं डोक्याला ताप नको.
माझा आधीच बघा उघड डोकं खाऊ नका बघा.
चल
आता उन्हात ना आता सरबत पिली थोडी गार झाली ना.
आता सरबत पिलो तर डोकं काय करायचंय मला? हा
ती ती तसलं काय सांगू नका. तुम्हाला काय सांगितलं होतं मी येताना, हिला अजिबात घेऊन यायचं नाही इकडे येताना.
का
हिला घराच्या बाहेरच काढू का?
का माझी
हा
का
का माझी ही मग कसली बोलली मला नाही तसलं मग?
मला काय माहिती काय बोलली.
हा काय बोलली मग? तू कशाला म्हणती तशी मध्ये मध्ये?
अगं गप्पा आहे, नको बोलू.
नाक खांची तिचं आधी बारका नाका पुढची अजून आज जाईल नाक मग तेच
डबशील तर गप्प आहे की असलं मोठं मोठं आहे.
एकुलती एक भिवून ये.
कस.
हम्म.
हा
हा कळलं का?
बाधा गळ्यात हिंडा माझी मेहुणी माझी मेहुणी करत.
ते आम्ही काय बी गळ्यात हिंडू नाही तर तिकडं काही करू, तुला काय करायचं?
हा करू.
तू काय एवढी जळतीस आमच्यावर? होय ग?
हा तू लय
ए नाही बाबा आम्ही नाही जळत.
तू का
अशी मध्ये करू नको.
कशी कशी
जळती ग एवढी आमच्यावर?
हा अशी जाणार असा धूरच काढतील बाहेर.
जळती कशी?
बरं चला आता.
मी म्हणून
बघा ही पोरगी चालली रागा रागा ना आता निघून. काय नाही ना नाही ना लय हुशार आहे गो लेकरू.
नाही नाही आधीच फुगली ग, कशाला रागाला जाती या.
नाही पण चेहरा जरा थोडासा सुकलाय.
सुजलाय सुजलाय सुजलाय.
हा ती सुजलाय जरा.
काल हरभरा काढलाय वाकून, मग त्याच्यामुळे सगळी तोंडावर अशी सूज झाली या.
हा
कुठलं काम करावं काय मला का कळत ना आता.
पिशव्या करायचं म्हणलं तर कंबरट दुखतंय,
चल चल चल
नाही
वाकून करायचं म्हणलं तर हात पाय दुखते, ती
चला
असं सुजते तर तोंड
सुजतंय.
चला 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 माघारी
ही
सुजतंय या. मका काढायची म्हणलं डोळं सुजत्यात.
यायचंय.
चिकनगुन्याचा प्रॉब्लेम आहे बघा सगळा हिला, लय बेकार म्हणजे
चिकन गुन्ह्याला डेंजर. असा चिकन गुन्ह्या कुणाला सुद्धा होणी आणि ज्याला होत झालाय ना त्याला विचारा नेमकं काय काय दुखतंय, मग सांगते की बाई.
काय काय दुखतंय ते. बरं चला भाऊजी आले ते घोड्यावरच चालले ते घोड्यावरच.
हम्म
गाडवावर घोड्या नाही
ए गप्पा भाऊजी हो तुम्ही. तर चला बरं वाटलं तेवढं छान वाटलं.
हम्म
जाताना सावकाश जावा, गेल्यावर फोन करा.
होय लय लांब आम्ही जायचं तिकडं.
दुबईला जाणार आहे ती गाडीवर.
दुबईला.
दुबईला गाड्यावर.
बरं चला. अ काय हो भाऊजी तुमचं?
वर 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 चल चला वर वर चला.
चला
ए, मला नको लांब.
नाही या की लावते तुम्हाला मी.
बोलत बोलत मला लावायचं बायकांचं कसं ते मोबाईलमुळे कसं ते बोलत बोलत टेकावणार.
काय बाई
हा तुम्ही आहे परत पदर दिसत नाही असं पण
अवघड आहे बघा भाऊजीचं. हे लहानपणापासून मला नुसतं वैताग देत आले ते, लहानपणापासून नुसतं वैताग देत आले ते.
हा पण होतं तसं बस. हा नाहीतर बहीण राहायची इकडं आणि टेकायची मला.
लगीन झालं तायडीचं
आहो मला वाटलं हे जाईल
काय तर म्हणा असं.
असं म्हणजे आल्या.
बरं चला चालली आता बहीण, परत बघू आता नेक्स्ट.
हां चला नेक्स्ट नेक्स्ट.
हम्म.
हा चला बाय.
बाय.
चला.